नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. देशातील शेतकऱ्यांकडे तब्बल 33,50,000 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. त्यातही सर्वाधिक थकबाकी ही महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे जवळपास 7.5 लाख कोटींच्या दरम्यान कर्ज थकलेलं आहे. देशभरातील शेतकऱ्यांचं कर्ज थकल्यामुळं शेतकऱ्यांची मोठी अडचण निर्माण होते. त्यामुळंच शेतकऱ्यांची अपेक्षा होती की अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी जाहीर करावी, परंतु तसं काही झालं नाही. त्यामुळं शेतकऱ्यांची अडचण ही पुढच्या काळात देखील कायम राहणार आहे. आता नेमकं देशातल्या कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांकडं किती कर्ज थकीत आहे, तसंच कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, ते आता आपण आता समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की देशातील शेतकऱ्यांकडं जवळपास 33,50,000 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांकडे असलेल्या सर्व प्रकारच्या कर्जांचा समावेश आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे सर्वाधिक कर्ज थकलेलं आहे. महाराष्ट्रातले जवळपास 1 कोटी 46 लाख शेतकऱ्यांकडे 7,38,000 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. आता महाराष्ट्रातील शेतकरी गेल्या काही वर्षांपासून कर्जमाफीची मागणी करत आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. त्यातल्या त्यात मागच्या 2-4 वर्षापासून शेती पिकांचं उत्पादन कमी होतंय, उत्पादन खर्च मात्र वाढतोय आणि शेती पिकांना भाव कमी मिळतोय. त्यामुळं शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढलेला आहे. बरं, ही समस्या केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही आहे, तर देशभरातील शेतकऱ्यांमध्ये देखील ही समस्या कायम आहे. कारण शेतकऱ्यांना बाजारभाव कमी मिळतोय, उत्पादन खर्च वाढतोय. महाराष्ट्रानंतर दुसऱ्या क्रमांकावर थकबाकी आहे ती म्हणजे तमिळनाडूमध्ये. तमिळनाडूमधील शेतकऱ्यांकडे जवळपास 3,48,000 कोटी रुपयांची कर्जाची थकबाकी आहे. म्हणजे जवळपास महाराष्ट्राच्या निम्मी कर्ज थकबाकी ही तामिळनाडूमध्ये आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. कारण महाराष्ट्र नंबरचं सर्वाधिक कर्ज थकबाकी हे तमिळनाडूमध्ये आहे आणि ती महाराष्ट्राच्या जवळपास निम्मीच आहे. तामिळनाडूनंतर जो क्रमांक लागतो तो आहे <clears throat> Andhra प्रदेशचा. आंध्र प्रदेशातील जवळपास 1.5 कोटी खातेधारकांकडं 3,09,000 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. म्हणजे तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश या राज्यातील शेतकऱ्यांकडे जवळपास सारख्या प्रमाणात, कमी अधिक प्रमाण जरी असलं तरी जवळपास सारख्या प्रमाणामध्ये थकबाकी कायम आहे. त्यानंतर नंबर लागतो तो म्हणजे मध्य प्रदेशचा. मध्य प्रदेशातल्या 99 लाख खातेधारकांकडे म्हणजे शेतकऱ्यांकडे जवळपास 1,50,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. म्हणजे एवढं कर्ज या शेतकऱ्यांच्या डोक्यावर आजही कायम आहे. त्यानंतर राजस्थानमधल्या 1 कोटी 5 लाख शेतकऱ्यांकडं 1,75,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशातल्या 1,80,000 शेतकऱ्यांकडं म्हणजे खातेधारकांकडं 2,30,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. कर्नाटकातल्या 1 कोटी 61 लाख खातेधारकांकडं 1,57,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. तर तेलंगणातल्या 77 लाख शेतकऱ्यांकडं म्हणजे खातेधारकांकडं 1,72,000 कोटी रुपयांचं कर्ज थकलेलं आहे. तर केरळमधील 1 कोटी 2 लाख खातेधारकांकडं 1,42,000 कोटी रुपयांचं कर्ज थकलेलं आहे. देशातल्या जवळपास 36 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश या सगळ्यांकडं शेतकऱ्यांचं कमी अधिक प्रमाणात कर्ज थकलेलं आहे. बरं, शेतकऱ्यांचं कर्ज थकीत राहण्याला तोट्यात जाणारी शेती हे प्रामुख्यानं कारण आहे आणि तोट्यात शेती जाण्यामागं प्रामुख्यानं तीन कारणं आहेत. एक तर बदलतं वातावरण किंवा नैसर्गिक संकटामुळं उत्पादन कमी होतं आहे, शेतीची उत्पादकता कमी होते. परंतु दुसरीकडं सरकारचे वेगवेगळे GST, वेगवेगळे कर, तसंच वाढलेल्या निविष्ठांचे दर, मजुरीचे दर यामुळे उत्पादन खर्च वाढतोय आणि दुसरीकडं बाजारामध्ये या पिकांना बाजारभाव मिळत नाही आहे. आता आपण अनुभव घेतो की मागच्या 2-3 वर्षांमध्ये जवळपास सर्व शेतीमालाचे बाजार हे दिवसेंदिवस कमी होत आहेत. म्हणजे यंदाची परिस्थिती अशी आहे की आपल्या बहुतांशी पिकांना बाजारामध्ये हमीभाव देखील मिळत नाही आहे. मग जर समजा शेतकऱ्यांना बाजारामध्ये हमीभाव मिळत नाही आहे, सध्या शेतकरी सांगतायत की सध्या जो काही भाव महत्त्वाच्या पिकांना मिळतोय तो उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी आहे. मग जर उत्पादन खर्चच भरून निघत नसेल तर शेतकरी स्वतःच्या गरजा कशा पूर्ण करणार आणि हे कर्ज फेडणार कसं, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि त्यामुळे शेतकरी, शेतकरी नेते तसंच काही अभ्यासकांनी अशी मागणी केली आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि या जोखडातून मुक्त करावं की जेणेकरून शेतकरी आपल्या शेतीमध्ये गुंतवणूक करू शकतील. त्यासाठी सरकारला महत्त्वाची 2-3 पावलं उचलावं लागतील. ती म्हणजे एकतर बदलत्या वातावरणामध्ये तग धरणारं बियाणं शेतकऱ्यांना द्यावं लागेल, तसंच शेतीमध्ये यांत्रिकीकरण वाढवून अद्ययावत तंत्रज्ञान शेतकऱ्यांना पुरवावं लागेल की जेणेकरून शेतीची उत्पादकता वाढेल, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि बाजारामध्ये शेतकऱ्यांना किमान उत्पादन खर्चावर 50% नफा मिळेल असे हमीभाव जाहीर करावे. आणि केवळ जाहीर करून थांबावं नाही तर हे हमीभाव शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मिळतील याची देखील जबाबदारी सरकारनं घ्यावी, तरच शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेल आणि शेतकऱ्यांचं कर्जबाजारी पण कमी होईल असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता एकूणच शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाविषयी जी काही परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.